शिरोली पुलाची येथे भाजपा व हिंदुत्ववादी संघटनेच्या वतीनं माजी खासदार राजू शेट्टी यांच्या प्रतिमेचं दहन. बांगलादेशात झालेल्या अतिरेकी हल्ल्यानंतर माजी खासदार राजू शेट्टी यांनी या संदर्भात एक विधान केलं होतं की बांगलादेशप्रमाणेच आपण जर रस्त्यावर आलो तर तेथील पंतप्रधानाला सुद्धा बांगलादेशच्या पंतप्रधानांप्रमाणे हुसकावून लावू शकतो. त्यांच्या या देशद्रोही वक्तव्याबद्दल पुलाची शिरोली येथील भारतीय जनता पार्टी आणि हिंदुत्ववादी संघटनेच्या वतीनं याचा निषेध म्हणून त्यांच्या प्रतिमेचं दहन करून शिरोली ग्रामपंचायत समोर निषेध व्यक्त केला. यावेळी राजू शेट्टी यांच्या विरोधात प्रचंड घोषणाबाजी करून परिसर दणाणून सोडला.
यावेळी मनोगत व्यक्त करताना भारतीय जनता पार्टीचे पंचायत राज्य तालुका अध्यक्ष सतीश पाटील, भाजपा शिरोली शहर प्रमुख संदीप पोर्लेकर, भाजपाचे अण्णासो सावंत, दिलीप कौंधाडे, माजी उपसरपंच कृष्णात करपे, ग्रामपंचायत सदस्य प्रतिनिधी बाळासाहेब पाटील, संपत संकपाळ, संतोष यादव, उत्तम पाटील, दिलीप तेलवेकर, मारुती मिसाळ, सदाशिव संकपाळ, बबन संकपाळ, अमोल सावेकर, धनाजी लोहार, राजू शिरोळकर, विजय सूर्यवंशी आदी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी विद्याधर कांबळे, पुलाची शिरोली.
साता जन्माची पुण्याई बहिणाबाई.
खास रक्षाबंधन निमित्त लाडकी बहीण रक्षाबंधन सेल 9 ते 21 ऑगस्ट पर्यंत. तर मग वाट कसली बघताय? चला, महाराष्ट्र व कर्नाटकातील सर्वात भव्य मॉलमध्ये सर्वात मोठा सेल आपल्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरेमध्ये. प्रचंड व्हरायटी, सर्व फ्रेश मालावर असंख्य ऑफर. 10,000ची सिल्क साडी फक्त 2,500ांना, 1,000 रुपयांची जुला सिल्क 499 ला. जेंट्ससाठी एक शर्ट वर दोन शर्ट फ्री, यासह असंख्य ऑफर्स. ऑफर फक्त 9 ते 21 ऑगस्ट पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखा.